Meesho वरून मागवले सध्या खूपच viral होत असलेले मंगळसूत्र, पण जसे फोटोमध्ये दिसतात तसेच रिसीव्ह होतात का? नमस्कार मंडळी, lifestyle with Divya चॅनेलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे Meesho वरील सध्या फॅशनमध्ये असलेले मंगळसूत्र कलेक्शन. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर ट्रेंडिंगमध्ये असलेले फॅशन रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिलं मंगळसूत्र आहे सध्या खूपच फॅशन ट्रेंडमध्ये असलेले लक्ष्मी पेंडंट मंगळसूत्र. हे मंगळसूत्र मला मिळालं आहे एकशे सत्तर रुपयात. अशा प्रकारच्या बॉक्समध्ये हे मंगळसूत्र मला रिसीव्ह झालं आहे. पॅकेजिंग खूप चांगलं आहे. हे मंगळसूत्र ओपन करून दाखवते. खूपच छान पेंडंट आहे. यावरती सुंदर अशी लक्ष्मीची डिझाईन आहे. खूपच छान अस गोल्डन मॅट फिनिशिंगमध्ये हे मंगळसूत्र आहे. यावरील स्टोन्स सुद्धा पॅक आहे आणि वरती अशी ब्लॅक व गोल्ड मण्यांची लॉंग चेन आहे. खूपच छान असे हे मंगळसूत्र आहे. काठपदर किंवा इतर कोणत्याही साडीवरती वापरता येईल अशी नवीन डिझाईन आहे. हे सर्व मंगळसूत्र अगदी कमी किंमतीतील दोनशे ते दोनशे पन्नास रुपयांच्या आत आहेत आणि सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेले कलेक्शन आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. हे आहे दुसरं मंगळसूत्र, तांदूळ मोती मंगळसूत्र. तर हे मंगळसूत्र मला मिळालं आहे एकशे चाळीस रुपयांत. अशा प्रकारच्या बॉक्स पॅकेजिंगमध्ये आले आहे. ओपन करून बघूया जस फोटोमध्ये आहे तसाळ आहे की नाही. आणि हे मंगळसूत्र तुम्हालाही हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू. जशी फोटोमध्ये डिझाईन आहे सेम तसेच मंगळसूत्र आहे. लेंथ पी एन खूप शॉर्ट नाही, मीडियम लेंथ आहे. खूपच छान नाजूक डिझाईन आहे. कोणत्याही साडी किंवा ड्रेसवरती वापरता येईल. आणि सोबत कानातले सुद्धा आहेत. सेम पेंडंटला मॅचिंग असे कानातले आहेत. याची पण क्वालिटी छान आहे. हे मंगळसूत्र सुद्धा खूपच छान आहे. वेगळी हटके डिझाईन आहे. नेक्स्ट मंगळसूत्र बघूयात. अशा प्रकारचे तीन मंगळसूत्र सेट आहे. हे मला मिळालं आहे एकशे पन्नास रुपयाला. चला ओपन करून बघूयात कसाल आहे. बॉक्स पॅकेजिंग मध्ये आहे. चला एक एक ओपन करून बघूयात कसे आहेत. सर्वात पहिलं आहे हे अमेरिकन डायमंड मंगळसूत्र. खूपच छान असे एडी स्टोन्समध्ये पेंडंट आहे. स्टोन्सची क्वालिटी चांगली आहे. पॅक आहेत आणि वरती सुंदर असे पेस्टल कलरमध्ये मनी आहेत आणि ब्लॅक मण्यांची चेन आहे. खूपच छान नाजूक डिझाईन आहे. हे आहे दुसरं मंगळसूत्र. एकदम सिंपल असं आहे. सेंटरमध्ये एक मनी आहे आणि वरती एक पदरी ब्लॅक मण्यांची चेन आहे. खूपच सिंपल आणि नाजूक आहे. रेग्युलर वापरू शकतो. लेंथ शॉर्ट आहे. ड्रेस वरती वापरता येऊ शकते असे आहे. हे आहे तिसर मंगळसूत्र. एकदम सेंटरमध्ये ब्लू आणि पिंक कलरमध्ये पायपिंग मनी आहेत आणि मध्ये गोल्डन मनी आहे आणि वरती एक पदरी ब्लॅक मण्यांची चेन आहे.
खूपच सिंपल आणि नाजूक आहे, रेग्युलर वापरू शकतो, लेंथ शॉर्ट आहे. तर हे अशा प्रकारचे तीन मंगळसूत्र सेट आला आहे. तीनही मंगळसूत्रची लेंथ शॉर्ट आहे, एकदम सिंपल डिझाईन्स आहे. जर तुम्हाला रेग्युलर यूजसाठी किंवा ड्रेसवरती वापरण्यासाठी नवीन डिझाईन्सचे मंगळसूत्र हवे असतील तर हे मंगळसूत्र तुम्ही ऑर्डर करू शकता. नेक्स्ट मंगळसूत्र बघूयात. हे अशा प्रकारचे फॅन्सी वाटी मंगळसूत्र मी ऑर्डर केलं आहे. चला ओपन करून बघूयात कसे आले आहे ते. अशा प्रकारे बॉक्स पॅकेजिंगमध्ये आहे. ओपन करून बघूयात जसे फोटोमध्ये आहे तसं आलं आहे का ते. हे मंगळसूत्र मला मिळालं आहे एकशे तीस रुपयांत. अमेरिकन डायमंड स्टोनमध्ये हे वाटी पेंडंट आहे. स्टोन्स पॅक आहेत, क्वालिटी चांगली आहे आणि वरती अशी दोन पदरी लॉंग चेन आहे. ब्लॅक आणि मध्ये मध्ये अशा प्रकारचे गोल्डन मनी आहेत चेनमध्ये. लेंथ पण बऱ्यापैकी लॉंग आहे. खूपच छान असे मंगळसूत्र आहे. काठपदर किंवा इतर कोणत्याही साडीवरती वापरता येईल अशी नवीन डिझाईन आहे. नेक्स्ट मंगळसूत्र बघूयात. हे मंगळसूत्र मी ऑर्डर केलं आहे. हे मंगळसूत्र मला मिळालं आहे एकशे चाळीस रुपयांत. हे मंगळसूत्र मी बरेच दिवस झाले खूपच फॅशनमध्ये आहे. अशा प्रकारच्या पॅकेजिंगमध्ये हे मंगळसूत्र मला मिळालं आहे. काठपदर साडीवरती खूपच छान दिसत होत म्हणून मी हे ऑर्डर केले आहे. चला तर ओपन करून बघूयात कसे आले आहे ते. तीन पदरी लॉंगस हे मंगळसूत्र आहे. मध्ये गोल्डन मनी आहेत, बोरमाळमध्ये असतात तशा प्रकारचे आणि वरती तीन पदरी लॉंग ब्लॅक मण्यांची चेन आहे. लेंथ पण चांगली आहे, खूपच छान क्वालिटी आहे. खूपच छान असे मंगळसूत्र आहे. काठपदर किंवा इतर कोणत्याही साडीवरती वापरता येईल अशी नवीन डिझाईन आहे.
तर हे मंगळसूत्र कसे आहेत, किंमतीच्या मानाने योग्य आहेत की नाही ते आता तुम्हीच सांगा. तर सध्या फॅशनमध्ये असलेले हे तनमनी मंगळसूत्र मी ऑर्डर केलं आहे. तर चला बघूयात कसे आले आहे. अशा बॉक्स पॅकेजिंगमध्ये हे मंगळसूत्र रिसीव्ह झालं आहे. खूपच छानच मोत्याचे पेंडंट आहे, वजनाने हलके आहे पण क्वालिटी चांगली आहे. दोन पदरी काळ्या मण्यांची लॉंग चेन आहे. कोणत्याही साडीवरती वापरता येईल अशी नवीन डिझाईन आहे. याची किंमत आहे एकशे त्र्याहत्तर. मंगळसूत्राची क्वालिटी तरी चांगली आहे. यासोबत कानातले सुद्धा आहेत. तर अशा प्रकारचे नाजूक असे कानातले आले आहेत. कानातले छान आहेत पण ना एका कानातल्याचे मोती नाहीत, त्यामुळे मी हे एक्सचेंज करून घेणार आहे. तर आता तुम्ही सांगा एकशे त्र्याहत्तरावा हे मंगळसूत्र योग्य आहे की नाही? आणि जर तुम्हालाही असे मंगळसूत्र हवे असतील तर या सर्व मंगळसूत्राची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. हे दुसरं मंगळसूत्र मी कॉम्बो सेटमध्ये ऑर्डर केले आहे. हे मला मिळालं आहे एकशे तीस रुपयात. ऑनलाईन पेमेंट केल्यामुळे मला हे खूपच कमी किंमतीत मिळालं आहे. तर हे अशा प्रकारच्या बॉक्स पॅकेजिंगमध्ये आलं आहे. तर यामध्ये आहेत हे दोन मंगळसूत्र.
यामध्ये बरेच डिझाईन ऑप्शन पण आहेत. सर्वात पहिलं हे मंगळसूत्र खूपच नाजूक असं आहे, गोल्ड मॅट फिनिशिंग आहे. काळ्या मण्यांची सिंगल चेन आहे. लेंथ पण ठीक आहे, जास्त शॉर्ट नाही. ड्रेसवरती सुद्धा स्टाईल करता येईल. Meesho वरती कमी किंमतीत चांगलं सामान भेटते, पण बऱ्याच वेळा सामानाची क्वालिटी किंमतीच्या मानाने योग्य नसते, त्यामुळे आपण ऑर्डर करत नाहीत. ऑर्डर करा, रिटर्न करा, हे सगळं नको वाटते. हे फक्त Meesho सोबतच नाही तर कोणत्याही ऑनलाईन शॉपिंगबद्दल वाटते. त्यामुळे मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे तुम्हाला हव्या असलेल्या प्रॉडक्टचा रिव्ह्यू. त्यामुळे पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला नेक्स्ट कोणता रिव्ह्यू व्हिडिओ पाहायला आवडेल ते सुद्धा सांगा. दुसऱ्या मंगळसूत्र सोबत हे कानातले मिळाले आहेत. खूपच छान कानातले आहेत, डिझाईन्स खूपच नाजूक आहे आणि वजनाने हलके आहेत. आणि हे आहे दुसरं मंगळसूत्र, गोल्ड मॅट फिनिशिंगमध्ये पेंडंट आहे आणि ब्लॅक आणि गोल्ड मण्यांची दोन पदरी चेन आहे. तर मला हे किंमतीच्या मानाने योग्य क्वालिटी वाटली. तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट करून नक्की सांगा. दोन्ही मंगळसूत्राची लेंथ बऱ्यापैकी लॉंग आहे आणि हे कानातले दोन्ही मंगळसूत्र सोबत सुंदर दिसतील असे आहेत. वजनाने हलके आहेत पण दिसायला खूपच रिच आहे. कोणत्याही साडीवरती वापरता येऊ शकते. तर हे मंगळसूत्र कसे वाटले कॉमेंट करून नक्की सांगा.
आणि असेच नवनवीन फॅशन रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या lifestyle with Divya चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.